हायलाईटसाठी लागणारे प्रोडक्ट्स. हायलाईट करून झाल्यावर लागणारा शॅम्पू आणि कंडिशनर.
थंड खावं लागतं बाळा. जास्त चालू नाही केलं. मीडियम मध्ये.
कोणता कलर?
एवढीच होती.
कधी कापलेली?
आत महिना.
हे तुम्हाला आता तुमचे केस थोडे ड्राय होणार हे केल्यानंतर, त्याच्यामुळे तुम्हाला प्री लाईट म्हणजे केसांचा पूर्ण कलर घालून टाकायचा काळा, म्हणजे हे गोल्डन होतात ह्याच्याने. आणि मग वॉश करायचे आणि मग त्याच्या गोल्डन पण नाही,
मग गोल्ड गोल्डनवर कलर चढतो थोडासा. म्हणजे काही जण एकाच वेळेला कलर पण करतात, म्हणजे फॅशनचा आणि हायलाइट्स पण. मग पहिले काय करतात?
ब्लोंडर.
म्हणजे कलर ना तो पूर्ण केसांना, मग हायलाइट्स.
हां, हायलाईट म्हणजे काय?
याच्यामध्ये अजून काय प्रकार असतात का?
हायलाईट म्हणजे काय? उठून दिसणे.
हा, उठून, हा त्याच्यावर.
मग तो लाल कलर उठून दिण्या दिसण्यासाठी आपल्याला आधी केस प्रीलाईट करायचे. प्रीलाईट म्हणजे केसांचा कलरच काढून टाकायचा आणि मग त्याच्यात दुसरा कलर ॲड करायचा आहे.
पण याच्यामध्ये दुसरी काय हे असतात?
तो ब्ल्यू कलर असतो, आता हा गोल्डन कलर आहे, गोल्डन आहे, रेड असतो, blue, green, brown,
गोल्डन आहे. brown मध्ये पण आहे.
colour check करायचा आपल्याला जो काय.
black, हा कोणताही जो पाहिजे तो.
स्टॅकमध्ये का थोडे थोडे घेता?
हां, आता तिच्या केसाला किती लागणार आहे ते आपण अंदाजाने घ्यायचं आहे.
दोन तीन घेतले ना. वास तर स्ट्रॉंग आहे.
तो वासच जाम स्ट्रॉंग. थोडाच डेव्हलपर पण घ्यायचा आहे,
ती क्रीम नाही टाकायची,
नाही
फक्त हे दोनच.
पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. खडे खडे असतात ते फुटले पाहिजे. याच्यातून पण थोडं अजून काढते.
आता खरी कसरत इकडेच आहे. फॉईल पेपर इकडे कर, सॉरी टेबलच इकडे कर. वर बघा,
अरे बाप.
समजलं मी काय केलं?
हम्म.
हां.
काय
बत्ती काढून घेतल्या.
ते आहेत ना वर मधल्या मधल्या बघितलेल्या. एका वेळेस किती घेतल्या?
चार पाच पाहिजे तेवढे घ्या. हे बघा, हे अशा आल्या पाहिजेत.
सात आल्यात.
हां,
हम्म.
हम्म.
सात आल्यात.
दिसते.
हम्म.
हम्म.
आता हे खालचे केस मी
एक सोडून दुसरी, दुसरी सोडून असं मधली मधली.
खालचे केस मी सोडले. आता मी काय करीन, फॉईल पेपर घेईन. हा फॉईल पेपर असा फोल्ड करेन. त्याला टेलकॉम तुम्हाला पाहिजे का? फॉईल पेपर याच्यासाठी लावायचा कारण केसात हीट आली पाहिजे. हे करायला आपल्याला हीट पाहिजे. हा असा ठेवायचा. त्याच्या आधी त्याच्यावर थोडंसं ब्लोंटर लावायचं जेणेकरून केस त्याच्यावर चिटकून राहील.
सेट होतील.
कसरत मोठी.
कसरतच. समजलं? मी हे दाबून धरलंय ह्याच्यात.
हम्म. हम्म.
आता ही लावायची पद्धत ही अशी. इकडे या बाजूला, तुम्हाला दिसत नसेल. ब्रश सरळ पण करायचा, असा आधी लावायचा आणि मग उभा करायचा, आतल्या केसांना लागला पाहिजे. आता ही फॉईल मी घेणार हातात.
आता हे हिची एवढ्याच केसाने एवढीच ती स्ट्रीप आहे म्हणून चाललं इथपर्यंत लावायचं.
सगळ्यांचे लांब असतात.
लांब असतात मग तेव्हा असे केस ह्याच्यानेच फोल्ड करायचे.
मोडायचे.
हात लावायचं नाही, आपल्या हाताला जळतं ते.
ते ग्लव्स दुसरे असतात ना?
ते ग्लव्ज आपले ऑपरेशन थिएटरवाले ग्लव्ज असतात ते.
स्मूथनिंगच्या टायमाला ब्लू नाही ना? स्मूथनिंगच्या टायमाला ब्लू नाही. त्याला पण तेच लागतात ना?
कशाच्या टायमाला?
स्मूथनिंग स्ट्रेटनिंग करू आपण तेव्हा.
हो. आता.
हायलाईट करताना केस विंचरून चार प्रकारे केसाची विभागणी करून केसांना चार बाजूला वेगवेगळ्या पिन लावून बाजूला करायच्या आहेत. नंतर खालून आपण सुरुवात करत आहोत. खालून सुरुवात केली की कोंबच्या साहाय्याने दांडीवाला कोंब वापरायचा आहे, त्याच्या साहाय्याने एक बट काढून घ्यायची आहे. पातळ अशी बट काढून घेऊन ती विंचरून नंतर पुन्हा कोंबच्या पाठीमागच्या दांड्याने आपण अशा चार ते पाच बट तयार करून घ्यायचे आहेत. कोंबच्या साहाय्याने अशा बट केल्या जातात. इतके पातळ बट आपल्याला घ्यायची आहे हायलाईट करताना. हे बघा किती पातळ बट घेण्यात आलेली आहे. आता बटा हातात घेऊन आपण अल्युमिनियम स्टिक घेऊन त्याच्या खाली ठेवायचे आहे आणि बटा त्या स्टिकवर ठेवायचे आहेत आणि खाली आपण त्याला ब्रशने हायलाईट करायला घ्यायचे आहेत. एकसारख्या त्या बटा ठेवून त्याच्यावर हायलाईट करायचे आहे. ब्रशच्या साहाय्याने हातात ग्लोव्ज घालून हायलाईट करून घेऊया आपण त्याला. असे पातळ बट घेऊन हायलाईट पूर्ण करायचे आहे.
नंतर हायलाईट झाले का ते ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम स्टिकला फोल्ड करून ठेवायचे आहे. पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचे. आपण ॲल्युमिनियम ॲल्युमिनियमची ट्रिक का वापरतो, त्याला ऊब मिळण्यासाठी ॲल्युमिनियमची ट्रिक वापरत आहेत. अशा प्रकारे आपण थोडे केस घेऊन एक एक बटला हायलाईट करत जायचे आहे. स्टेप बाय स्टेप असं प्रत्येक बट घेऊन ॲल्युमिनियम पेपर लावून बघा आता आपले दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे. पहिली स्ट्रीक आपण काढलेली आहे. आपल्याला तो ब्राऊन कलर हवा होता, ब्राऊन कलर आलेला आहे. दहा ते पंधरा वीस मिनटात ते काढून घ्यायचे आहे, नाहीतर मग केसाला प्रॉब्लेम होतो. दहा पंधरा वीस मिनटाच्या वर ठेवायचं नाही हायलाईट कलर, त्याची काळजी घ्यायची आपण. लगेच पाण्याचा वापर करून तेवढं बा भा भाग आपण धुवून घेतोय. धुताना काळजी घ्यायची, आपल्या हाताला वगैरे लागता कामा नये तो कलर, नाही तर हात भाजला जातो आपला. अशा प्रकारे आपण ती कलर आलेली बट काढून घेऊन धुवून घेतली. नंतर तिला टॉवेलने पुसून स्वच्छ कोरडी करून बाजूला ठेवली. नंतर दुसरी स्ट्रीक काढून घेतली, दुसरी बट पण धुवून घेतली आहे. पंधरा ते वीस मिनटात पटकन ते आपल्याला स्ट्रीक काढून त्या हायलाईटचे धुवून घ्यायचे आहे. जास्त वेळ ते आपण ठेवू शकत नाही केसांवर.
अशा प्रकारे एक एक स्ट्रीक काढून ती धुवून घेऊन अशा प्रकारे सगळ्या स्ट्रीक काढून धुवून घेतलेल्या आहे. हे बघा, असा कलर आलेला आहे. हायलाईट अशी हायलाईट झाल्यानंतरचा लुक हे बघा, अशा प्रकारे हायलाईट झालेली आहे. आणि फायनल लुक तो अशा प्रकारे फायनल लुक आलेला आहे हायलाईटचा. किती सुंदर दिसते बघा. हा फायनल लुक झालेला हायलाईटचा.